नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. राखी सप्ताहातली ही सहावी राखी आहे. लोकरीपासून मी ती बनवणार आहे आणि हे पॉमपॉम आहे ते सुद्धा मी तुम्हाला बनवायला शिकवणार आहे. चला तर मग पाहूया त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. त्यासाठी लागणार आहे कोणत्याही रंगाची लोकर. तुम्ही ज्याप्रमाणे लोकर घ्याल त्याप्रमाणे कलर कॉम्बिनेशनमध्ये मोती घ्यायचे आहेत. मी इथे केशरी घेतलं आहे लोकर, म्हणून मी लाल मोती घेतला आहे. आणि हा अँटिक कलरचा ड्रॉप म्हणतात त्याला, अँटिक गोल्डन ड्रॉप. आणि त्याच अँटिक कलरचे 3 नंबरचे गोल्डन मोती घेतले. दोरा कापायसाठी कात्री आणि लोकरसुद्धा. आणि हा पॉमपॉम आहे, हा पॉमपॉमसुद्धा मी कसा करायचा हे दाखवणार आहे. चला तर मग बघूया आपण राखी कशी बनवायची. ते सुईसुद्धा घेतलेली आहे मी इथे. याच्यामध्ये 45 सेंटीमीटर मी दोरा होऊन घेतलेला आहे. हे पहा. चला मग आपण बनवूया राखी. सुरुवातीला असं 2 बोटावरती लोकर घ्यायची आहे आणि त्याचे 60 फेरे करायचे आहेत. हे पहा, 60 फेरे झालेले आहेत. मी इथे दोरा कापून घेते आहे. दोरा असा हातावरून खाली काढून घ्यायचा आहे आणि हा दोरा इथे ठेवायचा आहे. लोकर ठेवायची अशी खाली, त्याच्यावरती हातावर गुंडाळलेली लोकर ठेवायची आहे आणि इथे एक गाठ मारून घ्यायची, घट्ट गाठ मारायची आहे अशी. परत एक गाठ मारून घ्यायची आहे, परत एक घट्ट गाठ मारायची आहे आणि इथे दोरा कट करून टाकायचा आहे. आता काय करायचं आहे, हे जे इथे जॉईंट आहे ना हे सगळं कट करून टाकायचं आहे. त्याचं संपूर्ण या बाजूनी सुद्धा कट करून घ्या. हे पहा, मी असं सगळीकडनं कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे असं ज्या बाजूने इथे गाठ मारलेली आहे आपण यामध्ये असं बोट लावायचं आणि इकडनं तिकडनं सगळीकडनं व्यवस्थित करून घ्यायचं दोन्हीकडनं हे दोरे, आणि हे दोरे कट करत जायचे.
परत त्याला असा हातावरती गोल करायचं आणि आपल्याला अजून थोडा लहान करायचा आहे बॉल. पॉमपॉम आपल्याला खूप लहान करायचा आहे, आणि हे बाजूनी असं कट करत राहायचं. प्रत्येक वेळेला त्याची दिशा बदलायची. मग जिथून जिथून असे दोरे बाहेर आलेले असतात ते बाहेरचे कट करून टाकायचे. हे पहा, आपला पॉमपॉम तयार आहे. किती छान झाला आहे. हा आहे 60 राऊंडचा आणि हा आहे 40 राऊंडचा. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा मोठा हवा असेल तर तुम्ही 80, 100 असे राऊंड घेऊ शकता आणि ह्याच्यापेक्षा लहान हवा असेल तर तुम्ही ह्याला 20 किंवा 25 पर्यंत करू शकता. हा आहे 40 राऊंडचा, हा आहे 60 राऊंडचा. चला तर मग आपण या 60 राऊंडच्या पॉमपॉममध्ये राखी बनवूयात. सुईवर दोरा ओवून घेतलेला आहे. एक अँटिक गोल्डन कलरचा मोती घालायचा आहे. त्याच्यानंतर लाल मोती घालायचा आहे. त्यानंतर परत एक अँटिक कलरचा मोती घालायचा आहे. त्याच्यानंतर हा ड्रॉप घालायचा आहे. एक अँटिक कलरचा मोती घालायचा आहे. एक लाल मोती घालायचा आहे. परत एक अँटिक गोल्डन घालायचा आहे. परत एक ड्रॉप घालायचा आहे. परत एक अँटिक गोल्डन घालायचा आहे. एक रेड घालायचा आहे. परत एक अँटिक गोल्डन घालायचा आहे. एक ड्रॉप घालायचा आहे. परत एक अँटिक गोल्डन घालायचा आहे. आता हा आपण पॉमपॉम होऊन घ्यायचा आहे सुईतनं. हे पहा, हा असा मध्यावरती इथे बरोबर आणून घ्यायचा आहे. आता या बाजूला पण आपण याच सिक्वेन्सनी मणी ओवून घेऊ. हे पहा, एक अँटिक गोल्डन घेतलाय. आता आपण मगाशी या बाजूने ड्रॉप घातलेला, तर आपल्याला आता मोठ्या बाजूने घालायचा आहे.
एक अँटिक गोल्डन, एक रेड, एक अँटिक गोल्डन, एक रेड. हे पहा, मी दुसरी बाजूसुद्धा होऊन घेतलेली आहे. कशी झाली आहे राखी? खूप छान दिसते, गोंडस राखी दिसतीये. आता काय करायचं आहे, सुई काढून घ्यायची आहे दोऱ्यावरनं आणि परत मगासारखंच करायचं आहे. हा संपूर्ण जो आहे पॉमपॉम हा सेंटरला आणायचा आहे, हा असा सेंटरला आणायचा आहे आणि हे मोती खाली होऊन घ्यायचे आहेत आणि इथे एक आपण गाठ मारून घ्यायची आहे. आपण कुठेही ग्लूचा वापर केलेला नाही आहे, लोकर आणि दोरा हेच वापरलेला आहे. त्यामुळे कुणाकुणाला ॲलर्जी असते, मुलांना खासतं किंवा कुणाला चालत नाही, त्यांना हे खूप चांगलं आहे. हे पहा मैत्रिणींनो, आपली राखी तयार झाली, किती सुंदर दिसतेय. अशाच नवनवीन राखी आणि नवनवीन वस्तू बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.